यंदा साखर स्वस्त होऊन कारखानदारांना आणि पर्यायाने ऊस उत्पादकांना फटका बसणार का असं म्हटलं जात होतं. याचं कारण होतं ते म्हणजे बंपर उत्पादन आणि आता केंद्र सरकारने इथेनॉल बद्दल घेतलेल्या निर्णयाचे दूरगामी परिणाम साखर उद्योगांवरती दिसतील असे चिन्ह आहे. नेमके काय निर्णय घेतलेले होते आणि त्याचे काय परिणाम होतील तर पाहूयात. भारत हा साखर उद्योगात जागतिक पातळीवरील ब्राझील नंतर दुसऱ्या क्रमांकाचा साखर उत्पादक म्हणून ओळखला जातो. हा भारतातील महत्त्वाचा कृषी आधारित उद्योग असून या उद्योगात सुमारे पाच कोटी ऊस उत्पादक शेतकरी प्रत्यक्षपणे गुंतलेले असून त्यांच्या कुटुंबियांसह दहा कोटीहून अधिक लोकांचा उदरनिर्वाह या उद्योगावरती अवलंबून आहे. या देशाच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत या उद्योगाचे योगदान अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. केंद्र सरकारच्या अलीकडील निर्णयामुळे साखर उद्योगाला पंधरा हजार कोटी रुपयांचा फायदा होण्याचा अंदाज आहे. गेल्या दोन वर्षापासून साखर निर्यातीला परवानगी नव्हती, मात्र केंद्र सरकारने आता दहा लाख मेट्रिक टन निर्यातीसाठी परवानगी दिलेली आहे. साखर उत्पादन गेल्या काही वर्षात देशांतर्गत मागणीपेक्षा जास्त होत होते, त्यामुळे साखर साठा वाढून कारखान्यांनाच आर्थिक अडचणी येत होत्या. मात्र फेब्रुवारी दोन हजार पंचवीस साठी केंद्र सरकारने बावीस पॉईंट पाच लाख मेट्रिक टन देशांतर्गत साखर कोटा जाहीर केल्याने बाजारातील ट्रेंड हा सकारात्मक दिसत आहे. सध्या महाराष्ट्रातील एस थर्टी साखरेचा दर प्रति क्विंटल तीन हजार आठशे पंचवीस रुपये, तर उत्तर प्रदेशातील एम थर्टी साखरेचा दर चार हजार पन्नास ते चार हजार शंभर रुपयांपर्यंत पोहोचलेला आहे. निर्यातीसाठी महाराष्ट्रातील साखरेचा दर प्रति क्विंटल चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये इतका आहे. मागील वर्षाच्या तुलनेत या दरांमध्ये लक्षणीय वाढ झालेली असून याचा सकारात्मक परिणाम संपूर्ण उद्योगांवरती दिसत आहे. निर्यातीसाठी महाराष्ट्रातील साखरेचा दर चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल असून काही खासगी साखर कारखानदारांच्या मते लवकरच पन्नास ते शंभर रुपयांची अतिरिक्त किंमत वाढू शकते. त्यामुळे शेतकऱ्यांची थकबाकी भागवण्यास मदत होईल. भारताचे वार्षिक साखर उत्पादन सुमारे तीनशे पन्नास लाख मेट्रिक टन असून देशांतर्गत वार्षिक मागणी दोनशे साठ लाख मेट्रिक टन आहे. या अतिरिक्त उत्पन्नामुळे साखर साठा वाढत असून यावरती उपाय म्हणून सरकारने इथेनॉल उत्पादन आणि निर्यात या दोन महत्त्वपूर्ण मार्गांचा अवलंब केलेला आहे. दोन हजार तेरा आणि चौदा मध्ये केवळ अडतीस कोटी लिटर असलेले इथेनॉल उत्पन्न दोन हजार तेवीस आणि चोवीस मध्ये सातशे सात कोटी लिटर पर्यंत वाढवलेले आहे, जे जवळपास अठरा पटीने वाढलेले आहे. हे सरकारच्या प्रोत्साहनपर धोरणाचे स्पष्ट फलित मानले जाते. सरकारने आतापर्यंत पेट्रोलमध्ये बारा टक्के इथेनॉल मिसळण्याचे उद्दिष्ट गाठलेले आहे आणि दोन हजार पंचवीस पर्यंत हे प्रमाण वीस टक्के करण्याचा सरकारचा मानस आहे. त्यामुळे केवळ ऊसापासूनच नव्हे तर तांदूळ आणि मक्यापासून देखील इथेनॉल उत्पन्न करण्यावरती भर दिला जात आहे. ऊस हंगाम संपल्यानंतर मका आणि अन्य अन्नधान्यांपासून इथेनॉल निर्मिती सुरू ठेवण्याचा सरकारचा विचार आहे.
यामुळे बारामाही इथेनॉल उत्पन्न शक्य होईल आणि मका उत्पादन शेतकऱ्यांना फायदा होईल. सध्या खरीप हंगामात सातशे अठ्ठ्याऐंशी एकर आणि रब्बी हंगामात सहाशे बहात्तर एकर क्षेत्रामध्ये मका लागवड करण्यात आलेली आहे. मात्र मका हे मानवी आणि पशुखाद्य असल्याने जर तो मोठ्या प्रमाणात इथेनॉलसाठी वापरण्यात आले तर अन्न सुरक्षा धोक्यात येण्याची शक्यता अभ्यासकांनी व्यक्त केलेली आहे. साखर उद्योगाचा उत्पादक खर्च प्रति किलो एकोणचाळीस ते एक्केचाळीस पॉईंट सहासष्ट रुपये इतका असून दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षात उद्योगाला सुमारे पंधरा हजार कोटी रुपयांचा नफा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. हा अंदाज साखरेच्या वाढत्या किमती, निर्यातीच्या संधी आणि इथेनॉल उत्पादक मिळवणाऱ्या अतिरिक्त उत्पन्नावरती आधारित आहे. केंद्र सरकारने दहा लाख मॅट्रिक टन साखर निर्यातीस दिलेल्या परवानगीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत नवीन संधी हा उपलब्ध झालेल्या आहेत. तथापि उद्योगांसमोर अनेक आव्हाने देखील आहेत. FRP उद्योगाचा हमीभाव वाढत असताना साखरेच्या SMP मध्ये किमान आधारभूत किंमत मध्ये वाढ न होणे हे एक प्रमुख कारण आहे. इथेनॉल दरवाढीच्या मागण्यांमुळे ऊसाच्या रसापासून अडुसष्ट पॉईंट तेरा ऐवजी त्र्याहत्तर पॉईंट चौदा रुपये प्रति लिटर, बी हेवी मॉलिसिस मधून साठ पॉईंट त्र्याहत्तर ऐवजी सदुसष्ट पॉईंट सत्तर रुपये प्रति लिटर आणि सी हेवी मॉलिसिस मधून छप्पन्न पॉईंट अठ्ठावीस ऐवजी एकाहत्तर पॉईंट वीस रुपये प्रति लिटरची वाढ अपेक्षित आहे. भविष्यात जैव इंधन क्षेत्रात मोठ्या संधी ह्या उपलब्ध होण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत पेट्रोलमध्ये वीस टक्के इथेनॉल मिसळण्याचे महत्वाकांक्षी लक्ष्य ठेवण्यात आलेले असून हे पर्यावरण संरक्षण आणि परकीय चलन बाबींच्या दृष्टीने महत्वाचे मानले जाते. याशिवाय आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत नवीन संधी, मूल्यवर्धित उत्पन्नाची निर्मिती आणि शाश्वत विकासाच्या दिशेने वाटचाल या बाबी महत्वाच्या ठरणार आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी केंद्र सरकारने कायद्याद्वारे FRP रास्त व कायदेशीर दर देतेच, पण साखरेला देखील किमान आधारभूत किमतीची SMP हमी सरकारतर्फे दिली जाते. गेली पाच वर्षे ऊसाच्या FRP मध्ये वाढ होत आहे, पण साखरेच्या SMP मध्ये वाढ नसल्याने कारखाने तोट्यात जात असल्याचा मुद्दा मांडून त्यात वाढ करावी अशी मागणी उद्योगातील जाणकारांनी केंद्र सरकारकडे चालवलेली आहे. तसेच पेट्रोलियम कंपन्या हे इथेनॉल खरेदी करतात, मात्र इथेनॉल दरवाढीच्या मागणीवरती केंद्र सरकारने अपेक्षित असे निर्णय घेतलेले नाही. ऊसाच्या रसापासून बनणाऱ्या इथेनॉलमध्ये सात पॉईंट एकतीस रुपये, बी हेवी प्रकारात सात रुपये आणि सी हेवी प्रकारात सहा पॉईंट सोळा रुपये प्रति लिटर दरवाढ करावी अशी उद्योजकांची मागणी होती. परंतु सरकारने केवळ सी हेवी दरात छप्पन पॉईंट अठ्ठावन्न रुपयांवरून सत्तावन्न पॉईंट सत्त्याण्णव रुपये म्हणजेच फक्त एक पॉईंट एकोणचाळीस रुपये प्रति लिटर दरवाढ केलेली आहे. ऊसाचा रस व बी हेवी या सर्वाधिक इथेनॉल निर्मिती करणाऱ्या घटकांमध्ये दरवाढ न केल्यामुळे साखर उद्योगात नाराजी दिसत आहे. उद्योगांच्या भविष्यासाठी काही महत्त्वाच्या शिफारसी करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये FRP आणि S M P यांच्यातील समन्वय, इथेनॉल दराचे नियमित पुनर्मूल्यांकन, आधुनिक यंत्रसामग्रीचा वापर, संशोधन आणि विकास, कौशल्य विकास कार्यक्रम, कर्ज पुनर्रचना आणि विमा योजनेचा समावेश आहे. या सर्व बाबींचा एकत्रित विचार करून धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक आहे. साखर उद्योग हा भारतातील अर्थव्यवस्थेचा एक आधारभूत स्तंभ असून सध्याच्या आव्हानांवरती मात करून उद्योगांना अधिक स्पर्धात्मक आणि शाश्वत बनवण्यासाठी सर्व भागीदारांनी एकत्रितपणे प्रयत्न करणे गरजेचे आहे. केंद्र सरकारच्या धोरणांमुळे काही प्रमाणात दिलासा मिळाला असला तरी अनेक आव्हाने कायम आहेत. तरी दीर्घकालीन धैर्यासाठी F R P आणि साखर दर, इथेनॉल दरांमध्ये योग्य समन्वय साधणे आवश्यक आहे. शेतकरी आणि कारखानदार यांच्यातील हितासाठी एक संतुलित आणि समावेशक दृष्टिकोन स्वीकारणे ही काळाची गरज बनलेली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत राहा राजकारणातील ट्रेंडी गप्पा. धन्यवाद.